खोपोलीचे भाजप युवा नेते विक्रम यशवंत साबळे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आली. तसेच शहरातील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना टाळ वाद्य भेट देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमाचे रायगड भूषण हबप रामदास पाटील यांनी कौतुक केले. उद्योजक भाजप नेते यशवंत साबळे यांचे पुत्र विक्रम साबळे यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. महाराजा मंगल कार्यालयात आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तसेच भजनी मंडळाचा सन्मान कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, शिवसेना आणि युवासेना पदाधिकारी उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या. भजनी मंडळाचा सन्मान केल्याबद्दल रायगड भूषण ह ब प रामदास पाटील यांनी विक्रम साबळे यांचे कौतुक केले आणि म्हणाले की तरुण पिढी पार्ट्या करून वाढदिवस साजरा करतात, पण विक्रम साबळे यांनी भजनी मंडळाचा सन्मान करून आदर्श निर्माण केला आहे.
कृष्णारी एक चांगला आदर्श उभा केलेला आहे Khopoli नगरीमध्ये. आदरणीय विक्रमजी साबळे यांच्या फाउंडेशन माध्यमातून जो एक नव्यानं उपक्रम Khopoli नगरीमध्ये सुरू केलेला आहे, माझ्या माहितीप्रमाणे या गोष्टी फारशा या वयोगटामध्ये केल्या जात नाही. मुलांना खाऊ पिऊ घालणारे मी खूप पाहिले, पण भजनी साहित्य देऊन, टाळ पखवाज काय वीणा असेल हे भजनाचं साहित्य देऊन तुम्ही याच्यापुढे तुमचं तारुण्य, तुमचं वय तुम्ही या भजनाच्या छंदामध्ये, त्या नादामध्ये, त्या वातावरणामध्ये तुमचा काळ जाऊ द्या. एक चांगली दिशा आज आमच्या विक्रम साबळेने तुम्हाला दिलेली आहे, आपल्यासमोर एक चांगली दिशा दाखवलेली आहे. एक संदेश या निमित्ताने देत आहे. आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, या निमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय. पण हे करत असताना एक चांगली दिशा दाखवतायत, त्यांचं कौतुक करावं लागेल आज, कारण हे फारसं कुणाच्या डोक्यात आलं नाही. इतर गोष्टी आपण देताना पाहिलं, पण अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं हे टाळ उद्यापासून वाजणार आहे. या टाळातून जो नादब्रह्म बाहेर पडणार आहे, पखवाज वाजणार आहे, टाळ वाजणार आहेत, वीणा वाजणार आहे आणि या नादब्रह्मातून एक सात्विक वातावरण तयार होणार आहे. Khopoli नगरीमध्ये एक परमार्थिक आणि आध्यात्मिक वातावरण तयार होईल. एक चांगली दिशा आमचे मित्र विक्रमजी यांनी एक समाजाला एक चांगली दिशा दिलेली आहे. मी मनापासून त्यांचं आज कौतुक करतोय आणि यशस्वी व्हा, तुम्ही आनंदी जीवन जगा, समाधानी जीवन जगा. तुमच्या हातून ईश्वरानं पुढे अशाच प्रकारचे धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम करून घ्यावेत अशी देवाकडे त्यांना निरोगी आयुष्य जीवन देवाने प्रदान करावं यासाठी देवाकडे प्रार्थना करतो, विनंती करतो आणि यशस्वी भव.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी माननीय श्री लायन विक्रम यशवंत साबळे यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी सादर केला आहे. आपल्या विभागातील Khopoli परिसरातील वारकरी भजनी मंडळाचा सन्मान त्यांनी या ठिकाणी केला आहे. खरंच आम्हाला त्यांचा अभिमान वाटतोय का ठीक आहे, सन्मान किंवा सत्कार भरपूर होतात, पण वारकऱ्यांचा सत्कार होणं आणि वारकरी भजनी मंडळाचा सत्कार होणं हे जे त्यांच्या त्यांनी जे प्लॅनिंग केलं, नियोजन केलं, खरंच विक्रम स विक्रम साबळे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांचा वारकऱ्यांप्रती असणारा आदरभाव व सन्मान व त्यांचा वारकऱ्यांप्रती असणारे प्रेम यातून व्यक्त होतं आहे. मी पुन्हा एकदा विक्रम साबळे यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो व वारकरी संप्रदायाने त्यांचं खरंच आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान केला. साहेब, आज या ठिकाणी या विक्रम साबळे सरांच्या वाढदिवसानिमित्त पाहता आपण रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व वारकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी ठेवला. असेच तरुणांनी त्यांचा आदर्श घ्यावा व असे वाढ वाढदिवस साजरे करावेत, वि विविध उपक्रम राबवावेत, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, वारकऱ्यांचा सन्मान असेल, असे कार्यक्रम राबवण्याचा आदर्श विक्रम साबळे यांच्याकडून तरुणांनी घ्यावा.